नाही का? तर नमस्कार. आपल्यासोबत हो आपल्यासोबत आहेत विलास सर आहे, विलास घाटे. आणि इथे मी मारेगावमध्ये आलो आहे. इथे राहतात माझे साळभाऊ आणि मला आठवलं का इथे विलास सर राहतात म्हणून त्यांची भेट घ्यायलासाठी इथे आलो आणि ते आपल्यासोबत आहे. बसलो.
तुम्ही बोला दादा काहीतरी.
ते भेटल्याबद्दल त्यांचा मनापासून धन्यवाद की आम्हाला भेटले ते, त्यांनी आम्हाला वेळ दिला काहीतरी थोडा आमच्यासाठी. आणि ऊन भरपूर आहे, त्यांनाही घरी काम आहे
खास करून खास करून म्हणजे तुम्ही वेळात वेळ काढून भेटायला आले, तेच खूप महत्त्वाची गोष्ट आहे माझ्यासाठी. का एवढं प्रेम करता आणि प्रेमापोटी इथपर्यंत भेटायला आले, माझ्यासाठीच खूप मोठी गोष्ट आहे. तर करा सपोर्ट करा दादाले आणि जास्तीत जास्त लाईक, फॉलो, शेअर करा.
आणि सोशल मीडियावर त्यांचं वर्चस्व जास्त आहे कॉमेडीमध्ये.
असं काही नाही, असं प्रेम आहे, प्रेम आहे तुमचं, बाकी काय.
कॉमेडी म्हणून वर्चस्व भरपूर चांगले आहे, चांगले कंटेंट बनवतात ते, एक अ, समाजोपयोगी बनवतात की काही त्या कंटेंटमधून आपल्याला घेता येते, त्या अजून ते कंटेंट बनवतात, लोकांना आवडतात. तर त्यांना रिस्पॉन्स भरपूर आहे. त्याच्यामुळे मग
ठीक आहे, प्रेम आहे लोकांचं, ऑडियन्सचं प्रेम आहे आपल्यावर.
हो, तेच, बाकी काय आहे ना, ऑडियन्सचं प्रेमच पाहिजे ना.
आपण काम करत राहतो.
आणि आपल्या काही ते काही कल्पकतेतून त्यांना आपण तरी काहीतरी व- म्हणजे एक उपाय सांगत असतो, एक मार्ग दाखवत असतो त्या कॉमेडियनच्या माध्यमातून.
आईस्क्रीम आहे.
हे इकडे बसते फॅमिली.